एका रात्रीत फेमस व्हायचं आहे, मग हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, आज इंस्टाग्राम उघडला का सगळीकडे एकच आवाज घुमतोय,
किरिस का सुनने का गाना, किरिस का.
पण काही दिवसांपूर्वीच हा ध्रुव नावाचा पोरगा कुठे राहत होता, काय करत होता, कोण होता हे कोणालाच माहिती नव्हतं. कोणीतरी मस्ती मजाकमध्ये व्हिडिओ काढला आणि सोशल मीडियावर टाकला आणि आज त्याचा आवाज पूर्ण भारतभर घुमतोय. आज हजारो क्रिएटर्स त्याच्या आवाजावर रील्स बनवत आहेत, तर काही क्रिएटर्स मनातल्या मनात विचार करतायत. सोशल मीडिया म्हणजेच नशिबाचा खेळ. नशीब चांगला असेल तर एका रात्रीत कोणीही फेमस होऊ शकतो. पण मग मित्रांनो, प्रश्न असा पडतो की नशिबापुढे मेहनतीची काहीच किंमत नाही का? असे रातोरात फेमस झालेले कितीतरी माणसं आपण बघितलेले आहेत. बचपन का प्यारवाला मुलगा, स्वतःला कोकिळा समजणारी रानू मंडल, ओ मा गो टुरुलवाला मेम, असे कितीतरी व्हिडिओ आपण रातोरात फेमस झालेले बघितलेत. हे सगळे लोक एका रात्री स्टार झाले, पण आज ते कुठे आहेत, काय करतात, किती लोकांना माहिती आहे? मित्रांनो, नशिबाने मिळालेली प्रसिद्धी जेवढ्या वेगाने येते तेवढ्याच वेगाने निघून सुद्धा जाते. कारण त्या प्रसिद्धीमध्ये ना कला असते, ना तयारी असते, ना टिकून राहण्याची ताकद असते, ना त्या प्रसिद्धीची कोणाला किंमत असते. पण जो क्रिएटर रोज मेहनत करतो, जो स्वतःला कालपेक्षा आजच्या दिवशी थोडंसं तरी चांगलं घडवतो आणि जेव्हा त्याला प्रसिद्धी मिळते तेव्हा ती प्रसिद्धी आयुष्यभर टिकते. कारण त्याला माहिती असतं मी काय करून इथे पोहोचलोय, माझी ओळख काय आहे, मला ही ओळख कशाने मिळालेली आहे आणि मला ही ओळख कशी टिकून ठेवायची आहे. मग तो भारताचा नंबर 1 ब्लॉगर सौरव जोशी असो किंवा जगातील नंबर 1 युट्यूबर मिस्टर बीस्ट, रोस्टर कॅरीमिनाटी असो किंवा महाराष्ट्राचे हृदय म्हणून ओळखला जाणारा श्रीमान लेजंड, हे लोक नुसतेच फेमस नाहीत, हे लोक तयार आहेत. म्हणून मित्रांनो, नशिबाला दोष देणं सोपं असतं, पण तुमच्या हिंमतीला बळ देणं आणि कामात सातत्य ठेवणं हेच खरं धैर्य असतं. मित्रांनो, यश थोडं उशिरा मिळालं तरी चालेल, पण तुमचं नाव तुम्ही मेल्यानंतरही लोकांनी लक्षात ठेवावं असं यश मिळवायला पाहिजे.